नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मागच्या काही दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बीडच्या कंकालेश्वर मंदिराची जागा जिच्यावर मुस्लिमांचा ताबा आहे किंवा मग अतिक्रमण आहे अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं होतं आणि तो प्रश्न त्या ठिकाणी सभागृहावर मांडला होता. विषय काय होता तर वक्फ बोर्ड विधेयक, सुधारणा विधेयक आणि त्याला धरून हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता की हिंदूंच्या धार्मिक स्थळावर मुस्लिमांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यावर मराठी महाराष्ट्रानं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि मराठी महाराष्ट्राने ह्या सगळ्या गोष्टी सुरुवातीपासून काय सत्यता आहे हे दाखवत आलेलं आहे. यानंतर दुसरा रिपोर्ट मी या ठिकाणी सादर करतोय, तोही धक्कादायक आहे. इथे अमित शहांनी मुस्लिमांवर लोटलंच आहे, मात्र दुसरीकडं मुस्लिमांना इथल्या हिंदूंनी जागा विकलेली आहे. जवळजवळ 10 ते 12 एकर जमीन कंकालेश्वर मंदिराची असलेली ही हिंदूंनी मुस्लिमांना 99 वर्षाच्या कराराखाली विकली. त्यामध्ये स्वर्गवासी असलेले रणजितसिंग चव्हाण, विक्रांत हजारी आणि त्यांचे साथीदार आहेत यांनी, म्हणजे हे सगळे हिंदू आहेत आणि कट्टर हिंदू आहेत. एक विक्रांत हजारी नावाचा व्यक्ती भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या पंकजा मुंडे आणि आत्ताच्या मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांचा अत्यंत निकटवर्ती असलेला विक्रांत हजारी या जमीन विक्रीच्या घोटाळ्यामध्ये मुख्य आहे. आता स्वर्गवासी रणजितसिंग चौहान आणि त्यांचे नातेवाईक, त्यांचा मुलगा असेल, त्यांचा भाऊ असेल, त्यांचे पुतणे असतील, या जमिनीची देखभाल करतायत. पुन्हा एकदा ट्रस्ट स्थापन करून पुन्हा एकदा उरलेली जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतायत. मागच्या काळामध्ये जवळजवळ 2016 ते 17 दरम्यानचा हा विषय आहे. जमीन विकली त्या ठिकाणी रणजितसिंग चौहान यांनी व्यवहार केला आणि जालना रोडच्या एका गॅरेजवर 40 लाख रुपये आणण्यासाठी सदरील पुजाऱ्याचा कोणीतरी नातेवाईक त्या ठिकाणी गेला असल्याची प्राथमिक माहिती मला एका व्यक्तीने सांगितलेली आहे. लवकरच या सगळ्या गोष्टी पुराव्यानिशी बाहेर आणणार आहे. खरं तर अमित शहांनी एकीकडे मुस्लिमांना पुढं केलंच आहे किंवा मग मुस्लिमांना गुन्हेगार दाखवलंच आहे, तर दुसरीकडं इथं हिंदूसुद्धा कमी नाही आहेत आणि कट्टर हिंदू आहेत. एक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे आणि दुसरा गोरक्षक, दुसरा धर्मरक्षक आहे. म्हणजे एक पंकजा मुंडे यांचा भारतीय जनता पार्टीचा कट्टर समर्थक आहे, तर दुसरा आहे धर्मांचा रक्षक, म्हणजे धर्माचा ठेकेदारक आहे. या सगळ्यांनी मिळून धर्माचीच जमीन मुस्लिम समाजाच्या लोकांना विकली. त्यांचे भाडेपत्र देऊन ते लोक आता त्या ठिकाणी शेड मारून बसलेले आहेत. आणि जर एखादा माणूस कुठली जमीन घेत असेल तर त्याच्यावर तो ताबा मिळवेलच, मात्र ती जमीन कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे हे कायद्याने ठरवायचं असतं, तपासाने ठरवायचं असतं. खरं तर तिथल्या पुजाऱ्याचा कोण तो माणूस होता की जालना रोडच्या गॅरेजवर पैसे आणायला रणजितसिंग चव्हाण यांच्या सांगण्यावरून गेला होता, याचाही तपास लागणं गरजेचं आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आणि गंभीर आहेत. एकीकडं धार्मिक तेढ निर्माण होत आहे देशभर, राज्यभर, तर दुसरीकडं इथे सुद्धा अशाच प्रकारच्या गोष्टींमुळे धार्मिक तेढ निर्माण होते.
एकीकडं मुस्लिमांनी जमिनीवर ताबा केलाय अशा प्रकारचं स्टेटमेंट जबाबदार व्यक्तीने केल्यामुळे इथं हिंदू मुस्लिम पुन्हा एकदा आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. मुस्लिमांनी सुद्धा चूक केलेलीच आहे. त्या ठिकाणी एका धार्मिक स्थळाची जमीन अवाच्या सव्वा पैसे देऊन आपल्या सोयीसाठी फायद्यासाठी त्या ठिकाणी खरेदी करायची ही सुद्धा कायदेशीर पद्धतीने चूकच आहे. आणि ज्या ज्या मुस्लिमांनी ही जमीन खरेदी केली त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. ज्यांनी विकली त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि अमित शहा आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी, स्थानिकच्या लोकांनी, राज्याच्या लोकांनी, जिल्ह्याच्या लोकांनी ही सगळी माहिती इत्यंभूत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी लावून धरणं गरजेचं आहे. तरच कुठेतरी हा प्रश्न सुटेल, अन्यथा कुठेतरी जातीय तेढ निर्माचा, कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. मी सांगितलेला जालना रोड आणि त्या ठिकाणी पुजाऱ्याचा कोणता मुलगा त्या ठिकाणी पैसे आणायला रणजितसिंग चव्हाण यांच्या सांगण्यावरून जालना रोडला एका मुस्लिम समाजाच्या गॅरेजवर गेला होता, त्या सगळ्या गोष्टींची येणाऱ्या काळामध्ये माहिती मी उघड करणार आहे. कायदेशीर पद्धतीनं या मंदिराकडे नेमकी जागा किती होती, या मंदिराची नोंद कशा प्रकारे पुरातत्व विभागाकडे आहे आणि त्यांच्याकडे किती जमिनींची नोंद आहे, ती त्यांच्यावर कशी आली, ह्या मंदिराकडे कशी आली, या सगळ्या गोष्टींची येणाऱ्या काळामध्ये माहिती मी बाहेर काढणार आहे. आणि या जमिनीवर कोणी कसा ताबा मिळवला, कुणी कशी विकली, कुणी कोणाला गंडवले, कुणी कोणाला फसवले, कुणी धार्मिक स्थळांचा उपभोग घेतला आहे, कुणी इथला निधी खर्च केलेला आहे, कुणी कोणाच्या वरदहस्ताने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, काळा बाजार केलेला आहे, धार्मिक स्थळांच्या नावाखाली पैसे लुटलेले आहेत, जागा लुटलेल्या आहेत, स्वतःच्या खिशात भरलेला आहे आणि स्वतः मी हिंदू आहे, कट्टर हिंदू आहे, धर्मरक्षक आहे, जातीचा ठेकेदार आहे असं म्हणून मिरवणाऱ्या लोकांना आता या ठिकाणी उघडं पाडण्याची वेळ आलेली आहे. इथं धार्मिक तेढ होऊच नये अशा प्रकारची मागणी, अशी इच्छा मराठी महाराष्ट्राची सुरुवातीपासून आहे. मात्र कुठेतरी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक होत आहेत का हेही आता पाहावं लागणार आहे. कोण तो व्यक्ती आहे ज्यांनी रणजितसिंग चव्हाण यांच्या सांगण्यावरून जालना रोडला जाऊन 40 लाख रुपये मुस्लिम समाजाच्या व्यक्तीकडून आणले, हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच बाहेर येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी पुरेपूर माहिती आणि त्यासाठी पुरावे गोळा करण्याची व्यवस्था मराठी महाराष्ट्रात केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी होतच राहतील. मात्र कुणी कुठे काय काळा बाजार केला आहे, मग ते खंडेश्वरी मंदिर असेल किंवा मग कंकालेश्वर मंदिर असेल किंवा मग इतर कुठले धार्मिक स्थळं असतील, इथे कुठल्या कुठल्या नेत्यांच्या निकटवर्तीयांनी, कुठल्या कुठल्या नेत्यांच्या जवळच्या राईट हँड लेफ्ट हँडनी कसे कसे शासनाचे पैसे आणून आपल्या घराकडे नेलेले आहेत, या सगळ्या गोष्टींच्या वाटा मी मोकळ्या करून सोडणार आहे आणि लोकांच्या हातामध्ये देणार आहे की अशा अशा प्रकारचे धर्माचे ठेकेदार आहेत, जातीचे ठेकेदार आहेत, नेत्यांचे ठेकेदार आहेत आणि अशा प्रकारचे दलाल आहेत, धर्माच्या नावावर कसे पैसे खातायत, हे येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्र पुराव्यानिशी सगळ्यांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद.